sindkhedraja तालुक्यातील तढेगाव येथे हरिभक्तपरायण संत भगवान बाबा यांच्या एकोणसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त व हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज तडेगावकर यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीनिमित्तानं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक बावीस जानेवारी रोजी aayodhya येथे प्रभू shreeram यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत असून हा उत्सव अखंड हिंदुस्थानात मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. याचं औचित्य साधून तढेगाव येथे प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं पूजन करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यासोबत गावातील छोट्या मुलांनी ram, लक्ष्मण, सीता व हनुमान याची वेशभूषा करून गावात नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी संपूर्ण गावात गुढ्या उभारण्यात आल्या व रस्त्यावर सुंदर अशा रांगोळ्या काढून या सोहळ्यात सहभाग नोंदविला. गावातील आबालवृद्धांसह तरुणांनी सहभाग घेतला. गावातील वारकऱ्यांनी टाळमृदुंगसहित भजनाच्या सुरात प्रभू श्रीरामाला साथ घातली. यावेळी प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेचं प्रत्येक घराच्या माता भगिनींनी पूजन केले. गावातील नागरिकांसह छोटी शाळकरी मुलं व तरुण मंडळीसुद्धा या नगर प्रदक्षिणेत सहभागी झाले होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.